श्री स्वामीसमर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप मनापासून स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ वेळेवरती येत नाही आहेत, त्यासाठी खरंच क्षमस्व आहेत. पण असो, स्वामींची इच्छा असते, आपण कोण, आपण मात्र शून्य आहोत आणि आपण शून्यच राहायचं. तर असो, आजचा अनुभव खरंच खूप म्हणजे आजच्या जेवढेही आजपर्यंत आपण अनुभव सांगितले त्या अनुभवापेक्षा खरंच खूप वेगळा आहे. कारण प्रत्येकच अनुभव हा वेगळाच असतो आणि प्रत्येक अनुभवातून आपल्याला काहीतरी वेगळं हे नक्कीच शिकायला मिळतं, त्यात तीळ मात्र ही शंका अजिबातच नाही आहे. तर श्रोते हो, तुम्ही जर अजूनही आपल्या Krupa Chatra Swami YouTube चॅनलचे सदस्य झाले नसाल तर नक्कीच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा आणि आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्रोते, आजच्या खूप सुंदर आणि छान अशा आपण अनुभवाला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा. हा आजचा अनुभव आहे नंदुरबार येथून. दादांचं नाव आहे विठ्ठलभाई. दादा जेमतेम असणारे शेतकरी. आता शेतकरी वर्ग म्हटला म्हणजे त्याला शेतामध्ये हे काम करावंच लागणार आहेत. मग ते शेत असो, घर असो किंवा काहीही असो, त्याला कामही सुटत नाही. कामही प्रत्येकालाच आहेत, पण शेतकऱ्याचं जे काम आहे ते खरंच एक कबाळ कष्ट करून कमवणं, रोज सकाळ झाली की शेतात जाणं, संध्याकाळी घरी येणं आणि एवढ्या भर उन्हामध्येही काम करणं सोपी गोष्ट नाही आहे, हे आपल्यालाही माहिती आहे. तर अशीच हृदयाला पिळवून टाकणारी अशी ही घटना आहे की रोज ज्या हातांनी ते दादा काम करत आहेत, तर त्याच हाताला जर त्या हाताचा जर उजव्या हाताचा जर पंजा डॉक्टरांनी सांगितला की हा काढून टाकावा लागेल, तर त्या दादांची अवस्था काय असेल? तर तोच अनुभव आज सांगतानाही अंगाला काटे येत आहेत की कशा कशा म्हणजे अनुभव असो, पण त्या अनुभवाच्या माध्यमातून का होईना, पण कमीत कमी ह्या गोष्टी बाहेर येतात आणि ज्यांनी खरंच हे दुःख भोगलेलं आहे त्या व्यक्तींची काय त्या काळामध्ये त्यांची जी परिस्थिती असते, त्यांची मनस्थिती असते, हे आपण नाही समजू शकत. पण जो जातो त्यातून ते त्यालाच कळतं, हे तेवढंच मात्र नक्की आहे. तर बघा, नंदुरबार येथे शेतकरी वर्ग असलेला हे दादा विठ्ठलभाई डॉक्टरांच्या सांगण्यानुसार आम्ही नाशिक येथील सुप्रसिद्ध हॉस्पिटलला आम्ही ॲडमिट झालो असं दादा आपल्याला सांगताहेत. डॉक्टरांनी सगळ्या अगदी सगळ्या तपासण्या केल्या आणि हाताचा पंजा हा तुम्हाला 99% काढून टाकावाच लागणार आहे, त्याशिवाय तुमच्याजवळ पर्याय नाही.
हे ऐकून दादा म्हणतात, माझ्या पायाखालची तर जमीनच सरकली आणि माझ्या बायकोने जसा काही हंबरडाच फोडला. कारण साहजिकच आहेत, आपण आपल्या हाताशिवाय आपण काम करू शकत नाही आणि त्यात शेतकरी वर्ग काम केल्याशिवाय तर भागणार नाही. सगळे रडू लागले. सगळे म्हणजे काय, जसं फोनवरती सगळ्यांना सांगण्यात आलं तसे सगळे रडायला लागले. माझा मोठा भाऊ तो सुद्धा रडायला लागला. मी जेव्हा त्याला या सगळ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा तो मला अगदी, म्हणजे मी छोटा आणि माझा भाऊ मोठा माझ्यापेक्षा, तर तो मला ओरडू लागला की तुला जर अगोदरपासूनच त्रास होता तर तू एवढा विलंब का केला डॉक्टरकडे जाण्यासाठी? तर मी त्याला सांगू लागलो, अरे दादा काहीच नाही रे, मला अगोदर काही त्रास झाला नाही, पण अचानकच माझ्या हाताला मुंग्या आल्या आणि मुंग्या आल्यानंतर माझा हात अगदी सुन्न झाल्यासारखा झाला. आता मला काही कळत नव्हतं. रोज शेतात जाणं येणं जाणं हे माझं चालू होतं. आता मी शेतकरी, माझा भाऊ नोकरीला असलेला, तो मात्र काही आमच्यासोबत राहत नव्हता, तो शहरामध्ये राहत होता. आम्ही नंदुरबारजवळ खेडे भाग आहे तिथं आम्ही राहतो. तर तो मला खूप ओरडू लागला की तुला अगोदरपासूनच जर हा त्रास होता तर तुला थोड्या याच्यातच असताना तुला डॉक्टरकडे काय जायला झालं होतं? आता साहजिकच आहे, प्रत्येक घरामध्ये ही आरडाओरड होतेच की तुला जास्त होण्यापेक्षा कमीमध्ये होत होतं तेव्हा तुला जायला काय झालं होतं? दादा म्हणतात, भाऊ मला काही ते कळालं नाही रे. पण असो, आम्ही सगळे अगदी घाबरूनच गेलो होतो. आम्हाला काय करावं काहीही सुचत नव्हतं. आणि अगदी हतबलतेने हृदयातून जशी कळवळ निघते अगदी तशाच पिळून निघालेल्या डोळ्यांनी, भरलेल्या डोळ्यांनी मी फक्त एकच स्मरण केलं की भाऊ, मला आता फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून मला सेवा घ्यायची आहे. आम्ही होतो स्वामी सेवेकरी, मात्र त्याचा ह्या गोष्टींवरती काही विश्वास नव्हता. तो बोलला, मला ह्या गोष्टी मला पटत नाही, पण तू चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घे. मी त्याला सांगितलं, हे बघ दादा, मी नंदुरबारला पण डॉक्टरांना विचारलं, त्यांनी मला इथं नाशिकला पाठवलं आणि आता पुढे काय करू हे मला काही सुचत नाहीये. पण मला डॉक्टरांकडे न जाण्यापेक्षा मला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन मला सेवा घ्यायची आहे. कारण ते डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मी 2 ठिकाणी ट्रीटमेंट केली सुद्धा. तो बोलला, तुला जे योग्य वाटेल ते तू बघ, पण आपण चांगल्यातला चांगला डॉक्टर आपण शोधू. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना मनात तर एक खुटखुट होतीच की आत्ताच्या आत्ता काहीतरी आपल्याला सेवा ही करावीच लागणार आहेत. आणि मी थोडाही विलंब न करता जवळच, आता नाशिकजवळ दिंडोरी प्रणित म्हटला म्हणजे सेवा केंद्र जो मठ आहे तिथं मी गेलो माझ्या पत्नीला घेऊन. आम्ही सकाळीच उठलो, मोठ्या भल्या पहाटे आम्ही निघालो आणि त्या हॉस्पिटलच्या सेक्युरिटीला आम्ही म्हणजे गार्डला आम्ही विचारलं की अरे दादा, इथं स्वामी समर्थ महाराजांचं जे केंद्र आहे ते कसं, कुठून कसं जायचं आम्हाला सांगशील का? त्याने अगदी सहज सरळतेने आम्हाला सगळा पत्ता त्याने व्यवस्थित सांगितला. मी व माझी पत्नी आम्ही दोघेही सकाळी 7 वाजताच घरातून सांगितलेल्या पत्त्यावर आम्ही निघालो. ही चुळबुळ आमची रात्रीपासूनच सुरू होती की आपण सकाळी उठून लवकरात लवकर आपण केंद्रामध्ये जायचं आणि स्वामी समर्थ महाराजांपुढे जाऊन आपण आपली जी व्यथा आहे ती मांडायची. बघा, ज्या वेळेला अशी संकटे धावून येतात ना, ज्या वेळेला मनाची अस्वस्थता वाढते, त्यावेळेला फक्त आपल्याला जर खरोखर आपले मनापासून श्रद्धा असेल तर आपले फक्त कान, आपले डोळे, आपलं मन फक्त त्याच गोष्टीकडे वळतं, ते म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. तर 7 वाजता आम्ही सांगितलेल्या पत्त्यावर आम्ही पोहोचलो आणि तिथं गेल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांपुढे खडीसाखरवर नारळ ठेवली आणि त्यांना सांगितलं, महाराज, जसा माझा हात आहे तो तसाच राहू द्या. आता जे काही पुढचं आहे ते फक्त तुम्ही सांभाळायचं आहे. अशी मनोमन कळकळून रडत रडत स्वामी महाराजांना प्रार्थना केली आणि परत हॉस्पिटलला परत आलो. डॉक्टरांनी आम्हाला परत बोलवले, परत काही तपासणा केला व म्हटले की ऑपरेशनची काही गरज वाटत नाही आहे. औषधींनीच तुमचा हात आता चांगला होणार आहे आणि ते प्रयत्न आपण नक्कीच करू. आणि हे सगळं घडत असताना माझी पत्नी सतत तिच्या मुखामध्ये फक्त एकच एकच चालू होतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जणू जसं काही तिला काय बाकीचं आपल्या आजूबाजूला काय घडतं ह्या गोष्टीशी तिचं काही घेणं देणं नव्हतं. फक्त ती फक्त मनातल्या मनात एकच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा नाममंत्र जप ती करत होती. आणि त्याची आम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या ह्याच्याने आम्हाला अनुभवाची आम्हाला एक चाहूलही मिळाली. आणि खरंच शब्दात मांडण्यासारखीच नाहीये ती. कारण का तर काही वेळापूर्वी नाही तर एक दिवस अगोदर आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की 99% तुमचा हात काढून टाकावा लागेल. त्या क्षणाला माझ्या जी पायाखालची जमीन सरकली आणि दुसऱ्याच दिवशी जेव्हा मी माझ्या स्वामी समर्थ महाराजांना नतमस्तक झालो, त्यांना माझी व्यथा सांगितली, मी त्यांना सांगितलं की महाराज, माझा जसा हात आहे तसाच तुम्ही राहू द्या. आणि बघा माझ्यासोबत मला काय अनुभव घ्यायला मला मिळाला.
आम्ही गेली 6 ते 7 वर्ष झाले आम्ही स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी सेवेत आहोत आणि यापुढेही राहणार आजीवन, जोपर्यंत आमच्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करत राहा, कधीही त्यामध्ये दुरावा करू नका. मनाची व्यथा ही बदलत असते, पण आपण त्याला सावरायचं असतं, असं दादा आपल्याला सांगताय. म्हणजे मन आहे ते चंचल आहे, ते धावत जातं, कुठेही जातं. मनाची अस्वस्थता असतेच नक्की, पण आपल्याला घट्ट मन करून आपल्याला फक्त श्री स्वामी समर्थ महाराज की जे अशक्य ही शक्य करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, हा आपल्यामध्ये अगदी दृढ विश्वास आपल्याला असला पाहिजे. श्रोते हो, दादा सांगतात की त्या दिवशी मी आनंदाने माझ्या कुटुंबातल्या लोकांना म्हणजे घरातल्या सगळ्या सदस्यांना फोन केला आणि सगळ्यांना ही आनंदाची बातमी सांगितली आणि माझ्या आवर्जून माझ्या भावाला जेव्हा सांगितलं, अक्षरशः त्याच्याही डोळ्यात पाणी आलं आणि तो बोलला, मानलं म्हणे मी तुझ्या स्वामी समर्थ महाराजांना. बघा, ही असते एकदाचा जर आपला हात महाराजांनी पकडला ना, तर महाराज कधीच आपला हात सोडत नाही. आणि तोच तर हात दादांनी मागितला होतात ना, की महाराज माझा हात जसा आहे तसाच राहू द्या. खरंच खूप अद्भुत अनुभव आहे दादांचा आणि सांगतानाही अगदी काटे येत होते माझ्या अंगाला. तर असो, स्वामी समर्थ महाराज दादांकडून अशीच स्वामी सेवा त्यांच्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांकडून करून घेत राहो आणि चिरकाल निरंतर स्वामी समर्थ महाराजांची कृपा आशीर्वाद त्यांना भेटत राहो, हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. तर श्रोते हो, तुम्हालाही जर असे अनुभव सांगायचे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती नक्कीच व्हॉट्सअप करा. कॉल कोणीही करू नका, व्हॉट्सअप करा आणि तुमचे अनुभव मला लिखित स्वरूपामध्ये मला पाठवा, जेणेकरून तुमचाही अनुभव आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलवरती सांगितला जाईल. तर श्रोते हो, केलेली आजची सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते आणि पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.